नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत. काव्या आणि तिची मैत्रीण अनिशा कॉलेजमध्ये असतात आणि तिथे अचानक भीषण आग लागते. सर्वजण धावत असतात, तिथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतात, पण काव्याला अचानक आठवतं की पार्थने दिलेलं खास घड्याळ ती क्लासमध्ये विसरली असते. धोक्याच्या काळातही ती परत वर जाते. अनिशा घाबरते व म्हणते, काव्या जीव वाचवण्याचा प्रयत्न कर, घड्याळाचा विचार नको करूस. पण काव्या ठामपणे सांगते की नाही अनिशा, मी ते आणणार. दरम्यान पार्थ मालिनीशी बोलतो, मला काव्या खूप आवडते, ती खूप जेन्युइन आहे आणि प्रामाणिक आहे. मालिनी हसते आणि म्हणते, काव्या जशी दिसते तशी नाही. नंदिनी म्हणते, दिसते तशी नाही म्हणजे? तर आता मालिनी सर्व खरं सांगणार तोवर पार्थला अनिशाचा फोन येतो आणि ती बोलते की पार्थ, तुम्ही लवकर या, काव्याचा जीव धोक्यात आहे. हे ऐकून पार्थला धक्का बसतो आणि तो एवढंच बोलतो की काय झालं काव्याला? आणि आजचा भाग इथेच संपतो. आता पुढील भागात आपण पाहूया पार्थ काव्याला वाचवू शकतो का नाही.